गाय गेली गाय.
नमस्कार, मी मुक्ताई नागनाथ.
आत्महत्या केल्यानं काही होत नसतंय. शासनाकडे त्यात मागावं लागते. असं जीव देण्यानं जमत नसते शेतकरी राजानं. आपला देश कसा चालेल शेतकरी राजा बळीराजा जीव देऊ लागला तर?
पोट भरायची गाय गेली निघून.
हे असं शेतकरी करत आहेत, आत्महत्या करत आहेत, त्यांचे गाई वासरं सगळे गेलेले आहेत.
लेकरं दूध खाया घरी नाही आता.
आणि हे आत्महत्या करत आहे. एवढं पाणी पुराणं आलेलं आहे आमच्या शेतामध्ये आणि तात्काळ दक्षता घ्यावी शासनानं. मी मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे आणि गावामध्ये असं पूर आल्यामुळे नदी, गोदावरीचं नदी पूर्ण शेतामध्ये आलेलं आहे. असं ढोरं वासरं वाहून गेलेले आहे.
या शेतकऱ्यांचे, इंजेगाव नागरिकांचे किमान 8-10 जणांचे आज गुरे वासरं बॅकवॉटर आल्याच्या निमित्ताने रात्री पाण्याची पातळी एवढी घातक होती की त्याचं शब्दामध्ये वर्णन करता येणार नाही. म्हणून शासनाने माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा व एकनाथ शिंदे साहेबांनी तात्काळ इंजेगाव नगरी दत्तक घ्या. तुम्हाला वाटल्यास काय करायचं ते करा, परंतु आमच्या शेतकरी बळीराजा जर वाचला तरच आपला कृषीप्रधान देश म्हणून आपल्याला मान उंचावत येईल आणि त्याप्रमाणे आपल्याला वागता येईल. म्हणून जे काही शासनाचे निकष असतील त्या निकषाप्रमाणे माझ्या गावातील बळीराजाला तुम्ही कृपया करून पदरात घ्या. आताच गंगाधर कवटेकर हा शेतकरी रात्रीपासून आलेला नाही. आम्ही आता हुडकीत आलो असता यांनी आज आत्ता आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. म्हणे की मी आता माझं सर्वच गेलं, शेत गेलं, बैल गाई हे सर्व उदरनिर्वाहाचं असता साधन याचा होळी झालेली आहे. आज गंगामाई कोपली आणि बॅकवॉटर आल्याने सर्व वाहून गेलं. म्हणून याला आताच आम्ही धीर दिला की बाबा, आपले फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री आणि प्रशासन, जिल्हाधिकारी, CO, तहसीलदार यांच्याकडे विनंती करूत आणि जे काही मुआवजा असेल त्यांनी तात्काळ प्रशासनाने उपलब्ध करावा, एवढीच नम्रतेची विनंती आहे.